सेवेत सादर करते. या आशिया खंडामध्ये प्रियदर्शी सम्राट अशोकांनी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एकूण चौऱ्याऐंशी हजार स्तूप आणि लेण्यांची निर्मिती केली. परंतु आज पाहता आमच्या हाती किती लागलेत बुद्ध लेण्या, बुद्ध स्तूप चोरीला गेले. कोणाचा विठ्ठल झाला, कोणाचा बालाजी झाला, कोणाचा वैजनाथ झाला, कोणाचा नवनाथ झाला, कोणाचा यवनाथ, कोणाची ती देवी, कोणाची ती देवी. बुद्ध चोरून घ्यायचे आणि त्याला एक काहीतरी वेगळं रूप द्यायचं आपला धंदा चालवण्यासाठी. आणि म्हणून त्या जातीवाद्यांना याही पुढे जाऊन काय आव्हान आहे? अरे बुद्ध अथांग सागर आहे, आटपण्यासारखी गोष्ट नाही आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. कि दबाओगे जितना उतना उभर आएगा बुद्ध, धरती से आसमां तक नजर आएगा बुद्ध. अमन जी अढ़ाव बॉम्बे से लिखते हैं, इस भारत के मशहूर और मारूफ फनकार शायर मेरे अंकल अमन जी अढ़ाव क्या लिखते हैं कि दबाओगे जितना उतना उभर आएगा बुद्ध, धरती से आसमां तक नजर आएगा बुद्ध.
आएगा बुद्ध,
कोशिशें करो कितनी भी ढाकने की अमन, कोशिशें करो कितनी भी ढाकने की अमन, मगर हर वक्त और भी निखर आएगा बुद्ध, और भी निखर आएगा बुद्ध.
हर वक्त और भी
वाह,
निखर आएगा बुद्ध.
क्या बात. अरे बुद्ध जयंतीच्या निमित्तानं अगदी लक्षात राहणारा विषय आपल्या समोर मांडते आहे मी. काय म्हणायचं आहे का? स्तूप बोले लेणी बोले, वाह वाह वाह. ये मेरा छोटा भाई है धम्मदीप, तालियां बजाओ एक बार. क्या बात है, बहुत अच्छा है. स्तूप बोले लेणी बोले, दुनिया का हर ज्ञानी बोले,
दुनिया का हर ज्ञानी बोले, दुनिया का हर ज्ञानी बोले,
विठ्ठल की मूरत भी बोले,
विठ्ठल की मूर्ति बोले, विठ्ठल की मूर्ति बोले,
अशोक की हुकूमत भी बोले,
अशोक की हुकूमत भी बोले, अशोक की हुकूमत भी बोले,
अयोध्या का राम भी बोले,
अयोध्या का राम भी बोले, अयोध्या का राम भी बोले,
ज्ञान का सागर भीम भी बोले. कौन कौन बोले और क्या क्या बोले? स्तूप बोले, लेनी बोले, दुनिया का हर ज्ञानी बोले, विठ्ठल की मूरत भी बोले, अशोक की हुकूमत भी बोले, अयोध्या का राम भी बोले, ज्ञान का सागर भीम भी बोले, ज्ञान का सागर भीम भी बोले. क्या ये हमारे, ये हमारे, ये हमारे बुद्ध गौतम का भारत.
ये हमारे बुद्ध गौतम का भारत है, ये हमारे बुद्ध गौतम का भारत है, ये हमारे बुद्ध गौतम का भारत है.
या सुरू असलेल्या गीताला आदरणीय आमच्या अंकल देवीदासजी येवले यांच्याकडून अनमोल असा आशीर्वाद, मला प्रेरणा मिळाली या पैशाच्या रूपामध्ये. आभारी आहे. जय भीम. तालियों के साथ नवाजो. स्तूप बोले, लेनी बोले,
बोले ले बोले, तू बोले ले बोले,
दुनिया का हर ज्ञानी बोले,
दुनिया का हर ज्ञानी बोले, दुनिया का हर ज्ञानी बोले,
विठ्ठल की मूरत भी बोले,
विठ्ठल की मूर्ति बोले, विठ्ठल की मूर्ति बोले,
अशोक की हुकूमत भी बोले,
अशोक की हुकूमत भी बोले, अशोक की हुकूमत भी बोले,
अयोध्या का राम भी बोले,
अयोध्या का राम भी बोले, अयोध्या का राम भी बोले.
ज्ञान का सागर भीम भी बोले, ज्ञान का सागर भीम भी बोले. क्या तुम्ही बोलाल आता? ये हमारे, ये हमारे बुद्ध गौतम का भारत है बोलायचं एका आवाजात. महिलांनी शांत बसायचं नाही. कोणी काही बोललं तर आपण आपलं काम सुरू ठेवायचं, कारण क्रांती महिलांपासून सुरुवात होते काय, म्हणून ती क्रांती जिवंत राहिली पाहिजे मायमावल्यांनो. ज्ञान का सागर भीम भी बोले, ज्ञान का सागर भीम भी बोले, ये हमारे, ये हमारे, ये हमारे बुद्ध गौतम का
अरे बुद्ध गौतम का भारत है, ये हमारे बुद्ध गौतम का
बुद्ध भारत
ये हमारे गौतम का भारत है, ये हमारे बुद्ध गौतम का भारत है.
बुद्ध काय भीमराव कांबळे काका, आमचे गायकवाड गुरुजी, हे सगळे भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते, शब्द शब्दाकडे लक्ष असू द्या. आज सगळं काय बंद असताना अगदी सुंदर व्यवस्था केली आमच्या कांबळे काकांनी. सगळं बंद होऊ द्या पण पैसे बंद होऊ देऊ नका, जरा बरं वाटतं. कौशल भालेराव यांच्याकडून माझा छोटा भाऊ धम्मदी आणि पूर्ण रिदमसाठी दोनशे रुपयाची भेट आहे. जय भीम काका. स्तूप बोले लेनी बोले,
बोले लेनी बोले, बोले लेनी बोले,
दुनिया का हर ज्ञानी बोले,
दुनिया का हर ज्ञानी बोले, दुनिया का हर ज्ञानी बोले,
विठ्ठल की मूरत भी बोले,
की मूरत भी बोले, विठ्ठल की मूरत भी बोले,
अशोक की हुकूमत भी बोले,
अशोक की हुकूमत भी बोले, अशोक की हुकूमत भी बोले,
अयोध्या का राम भी बोले,
अयोध्या का राम भी बोले, अयोध्या का राम बोले,
ज्ञान का सागर भीम भी बोले, ज्ञान का सागर भीम भी बोले. क्या ये हमारे, ये हमारे, ये हमारे बुद्ध गौतम का भारत है.
ये हमारे बुद्ध गौतम का भारत है, ये हमारे बुद्ध गौतम का भारत है, ये हमारे बुद्ध गौतम का भारत है, ये हमारे बुद्ध गौतम का भारत है.
वाह. जब मुकदमा बाबरी अयोध्या का चला,
जब मुकदमा बाबरी अयोध्या का चला, जब मुकदमा बाबरी अयोध्या का चला.
आदरणीय आमचे काकाजी भीमरावजी कांबळे यांच्याकडून या सुरू असलेल्या गीताला पाचशे रुपयाची भेट आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. जब मुकदमा बाबरी अयोध्या का चला, दिया राम के वो हक में अदालत ने फैसला.
हक में अदालत ने फैसला, ये राम के वो हक में अदालत ने फैसला.
जब मुकदमा बाबरी अयोध्या का चला, दिया राम के वो हक में.
अदालत ने फैसला, तिथला निर्णय तर लागला हो, त्याचंही आम्ही स्वागत करतो. शेवटी कायदा बाबासाहेबांचा आहे. परंतु ज्यावेळी त्या रा-, राम मंदिरासाठी बांधकाम ज्यावेळी चालू होतं, खोदकाम, तिथं सुद्धा बुद्ध लेण्या सापडल्या हो, बुद्ध सापडले तिथं, हे नाकारता येणार नाही. आणि म्हणून सच्ची मोहब्बत छुपाए छुप नहीं सकती और आगे आगे बढ़ेगी ये जनता कहीं रुक नहीं सकती. और ये भीम की गर्दन है, गौतम के सिवा कहीं झुक नहीं सकती, गौतम के सिवा कहीं झुक नहीं सकती. इसलिए कहना है, जब मुकदमा बाबरी अयोध्या का चला,
जब मुकदमा बाबरी अयोध्या का चला, जब मुकदमा बाबरी अयोध्या का चला,
दिया राम के हक में अदालत ने फैसला,
राम के वो हक में अदालत ने फैसला, राम के वो हक में अदालत ने फैसला.
ना राम का सबूत ना तो किसी का सबूत, ना राम का सबूत ना तो किसी का सबूत, मिट्टी से निकला बुद्ध देता इसी का सबूत है. ये हमारे, ये हमारे, ये हमारे बुद्ध गौतम का,
अरे बुद्ध गौतम का भारत है, ये हमारे बुद्ध गौतम का भारत है, ये हमारे बुद्ध गौतम का भारत है.
ये हमारे बुद्ध गौतम का भारत है. आणि हे गीत मी थोडक्यात गाते, यानंतर रमाई गाणार आहे माय माऊल्यांसाठी. एवढा वेळ तुम्ही बसल्यात, अजून थोडा वेळ बसा, प्रोग्राम संपतच आला आता. रमाई, आम्हा दोघांचे रमाईचं गाणं ऐकल्याशिवाय जाऊ नका तुम्ही. ये हमारे बुद्ध गौतम का भारत है. दुसरा एक विषय आठवला मला, एका रागात गाणं आहे म्हणून शॉर्टमध्ये गाते. संविधान, बाबासाहेबांनी जे भारताचं संविधान अति परिश्रमातून लिहून ठेवलं, त्या संविधानामुळे या देशातील नागरिक संरक्षित आहेत. ज्यांना संरक्षण भेटलंय संविधानामुळं, त्यामधील काही जातीवादी किडे सतत वळवळ करत असतात. आम्ही बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान बदलू, आम्ही येऊ करू, आम्ही तेव करू. त्यासाठी काय म्हणायचं आहे का, बदलाल जर संविधान तर भीमाचे आम्ही पॅन्थर, बदलाल जर संविधान तर भीमाचे आम्ही पॅन्थर, तुम्हा पुरून आम्ही रेवरू, तुम्हा पुरून आम्ही रेवरू. नाद आमचा, नाद आमचा, नाद आमचा नका रे करू, नाद आमचा नका रे करू, आम्ही घरात घुसून मारू. नाद आमचा नका रे करू,
घरात घुसून मारू,
क्योंकि डराने से या धमकियों से नहीं डरते हैं हम जय भीम वाले.
मॉनिटरमध्ये द्या, मॉनिटरमध्ये.
आणि हा शेर माझे वडील राजकुमारजी सकपाळ यांनी लिहिलेला आहे. डराने से या धमकियों से नहीं डरते हैं हम जय भीम वाले, डराने से और भी ज्यादा उभरते हैं हम जय भीम वाले. ए धम्मदीप भीमजी का लहू है बदन में हमारे, ए धम्मदीप भीमजी का लहू है बदन में हमारे, अगर उंगली उठाए कोई संविधान पर हाथ काट देंगे हम जय भीम वाले, हाथ काट देंगे हम जय भीम वाले. नाद आमचा नका रे करू, नाद त्या जातीवाद्यांना आम्हाला बोलायचंय, काय बोला, नाद आमचा नका रे करू, नाद आमचा नका रे करू, आम्ही घरात घुसून मारू. नाद आम्ही घरात घुसून मारू. भीम बांधवानो भीम वीरानो बसू नका रे शांत, जातीवादी ते पहा पाखंडी, जातीवादी ते पहा पाखंडी, टपले कराया घात. भीम बांधवानो भीम वीरानो बसू नका रे शांत. समाजाचं संरक्षण आता तरुणांनीच केलं पाहिजे. हा शेर सुद्धा माझे वडील राजकुमार सकपाळ काय लिहितात, समाजाचं संरक्षण आता तरुणांनीच केलं पाहिजे. आजच्या बेईमान भ्रष्ट पुढाऱ्यांना नमवलंच पाहिजे आणि जातीवादी माजलेल्या बकऱ्यांना या पौडच्या चौकात चौकात आणून कापलं पाहिजे, चौकात चौकात आणून कापलं पाहिजे. एक वारे वाचवारे, एक वारे वाचवारे, संविधान आपले तारू.
नाद आमचा, नाद आमचा, नाद आमचा नका रे करू, नाद आमचा नका रे करू, आम्ही घरात घुसून. आणि हॅलो, निकाळाचे साहेब बोलले एक गोष्ट विस-, विसरली मी, तोंडावर थुंकायचं काहीतरी. अहो काही गरज नाहीये त्याची इथं, उद्या कामी येणार तुम्हाला तोच थुका तिकडं, इथं जरूरत नाहीये त्याची. इथं एवढं काय झालंय असं. आणि म्हणून माझे सासरे आदरणीय महाराष्ट्राचे ख्यातनाम बँजो वादक साहेबरावजी वावळे यांनी चार लाईन्स लिहिण्याचा प्रयत्न केलाय. काय म्हणताय? तुम्हाला ठाव नाही माझं माहेर लातूर पुसद गाव, तुम्हाला ठाव नाही माझं माहेर लातूर पुसद माझं गाव, तुम्हाला ठाव नाही तुमच्या बापाचं नाव, मग सांगा तोंडावर थुंकण्याआधी, मग सांगा ना तोंडावर थुंकण्याआधी तुमच्या ना माझ्या बापाचं आंबेडकर नाव, तुमच्या ना माझ्या बापाचं आंबेडकर नाव, मग नात्यानं मी तुमची कोण लागली सांगा ना. हे असं इथं समाजातल्या समाजात हे असं बरं नाही आहे, है की नाही? जरा तोंडाला आवरलं पाहिजे, कारण आपले ध्येय उद्देश वेगळे आहेत. हे आपल्यात आपणच वरचढपणा केला तर नाही जमणार ना. आपल्याला एक होऊन एकीच्या तलवारीनं लढायचंय, नाही का? हे आपसात भांडत राहिले तर काय राहणार आहे? हे आम्ही भांडू, तुम्ही हसाल, मजा घ्याल, घरी जाल. अरे तेच एक नाही तर ते काय सांगतात आम्हाला, तेच भांडत बसले, आहे की नाही? दुश्मनाला तुमच्या या, दुश्मनाला तुमच्या या जर करणे आहे ठार, एकीने करा रे वार, एकीने करा रे वार, भीमाची आहे ही ललकार, एकीने करा रे वार, भीमाची आहे ही ललकार. आणि या गीताचा शेवट करतो. या गीताचे कवी आदरणीय मंगेशजी सरदार मुंबईवरून काय लिहितात ऐका. आणि बांधवानो, अगदी कमी वेळेत मी जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करते बरं. संविधान तर आपल्याला वाचवायचंच आहे, पण वाचायचं सुद्धा आहे, कारण संविधान वाचल्याशिवाय कळणार नाही संविधानात काय आहे आणि संविधानाला का वाचवायचं आहे की नाही. नाहीतर उगाच संविधान काय म्हणतात, ते संविधान एवढं मोठं आहे तर वाचतात का नाही. संविधान जर तुम्ही वाचाल ना तर तुम्हाला कोणी हरवू शकणार नाही, तुम्हाला कोण्या वकिलाची गरज पडणार नाही, आहे की नाही. त्यामुळे संविधान वाचलं पाहिजे, त्याशिवाय आम्हाला कळणार नाही आमच्या हक्क, आमच्या हक्कासाठी ज्या आमच्या काय तरतुदी आहेत हे नाही समजणार तुम्हाला. त्यामुळं तुमच्या मुलाबाळांना सुद्धा तुम्ही अगदी लहानपणापासूनच संविधान शिकवा, त्याला वाचायची गोडी लावा, कारण वाचाल तर वाचाल नाही का. आणि हे महत्वाचं प्रबोधन म्हणतात याला, या गोष्टी सांगणं गरजेचं आहे नाही का या कार्यक्रमामध्ये. क्योंकि आहों से पत्थर पिघलेगा इस धोखे में मत रहना. खरे दादा, आहों से पत्थर पिघलेगा इस धोखे में मत रहना, और तुम्हें कहीं इंसाफ मिलेगा इस धोखे में मत रहना. इस भारत के जर्रे जर्रे में तुम्हारा भी एक हिस्सा है, इस भारत के जर्रे जर्रे में तुम्हारा भी एक हिस्सा है, पर कोई तुम्हें बुला बुला के देगा इस धोखे में मत रहना, इस धोखे में मत रहना. यासाठी आम्हाला संविधान वाचायचंय. मागे ते दोन तीन कुत्रे भुकत होते ना, ते चंद्रकांत पाटील कोणता करणी सेना येव त्यो, त्यांना माझं आव्हान आहे, शांतीदूताचे तत्व आम्हाला सोडायला लावू नका. कांबळे काका, गायकवाड गुरुजी, करंट विषय आहे ते. बाबासाहेब म्हणतात जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही, आणि हे विषय सांगितले पाहिजे. शांतीदूताचे तत्व आम्हाला सोडायला लावू नका, पुन्हा इथे वाघांना डरकाळी फोडायला लावू नका.
लावू नका.
युद्धापासून आम्ही खूप दूर आलो अमन, युद्धापासून आम्ही खूप दूर आलो अमन, ना इलाजाने पुन्हा तलवारी काढायला लावू नका, तलवारी काढायला लावू नका. तो करणी सेनेचा म्हणतो आम्ही विजयस्तंभ पाडून टाकू. अबे तुझा बाप का तुझी माय सुद्धा पाडणार नाही का? काही झालं तर तोंडात आलं काही बकलं काही होतं का बे? या लोकांना माहिती झाले, प्रसिद्धीला यायचं म्हटलं की जय भीमवाल्यांना छेडायचं. अरे पण किती अपमान, किती काय काय, कसं काहीच वाटत नाही तुम्हाला. बोलतोस काय कृती करून दाखव, बोलतोस काय कृती करून दाखव. भीमा कोरेगावात फक्त शिरून दाखव. स्तंभ पाडण्याची भाषा तर खूप दूर आहे अमन, स्तंभ पाडण्याची भाषा तर खूप दूर आहे अमन, फक्त आमच्या शेंबड्या पोराला छेडून तर दाखव. त्याला आबे म्हणलं तर ते म्हणते आता हे आमचं बारका आहे ना समोर बसलेलं, पैसे देत होत. ए बाबू आबे म्हणलं तर त्याला लय राग येते, का आबे म्हणते ते दाखवू का मला बोलायला लागलं हा मग का तुला.
म्हणते ते.
बॉडी बिल्डर आहे ते.
एवढी आमचे जबरदस्त आहेत आमचे कार्यकर्ते. अगदी लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये एवढी क्रांती आहे. त्यामुळे बाबासाहेबांची लेकरं आम्ही आहोत. सच्चा इतिहास कभी वो पढ़ा नहीं करते. अमन जी आढ़ाव बॉम्बे से लिखते हैं क्या, सच्चा इतिहास कभी वो पढ़ा नहीं करते और खुद का आशियाना कभी खड़ा नहीं करते.
नहीं करते.
भीमा कोरेगांव का स्तंभ ये बताता है अमन, भीमा कोरेगांव का स्तंभ ये बताता है अमन कि कुत्ते कभी शेरों से लड़ा नहीं करते. काय लिहितात आदरणीय मंगेश दादा सरदार, खूप सुंदर लिहिले. काय लिहितात बघा. अरे संविधानाला हात लावाल तर बाहेर खेचून तुडवू,
बाहेर फेकून तुडवू, बाहेर फेकून तुडवू.
सन्मानासाठी पुन्हा मंगेशा, सन्मानासाठी पुन्हा मंगेशा, भीमा कोरेगाव घडवू.
भीमा कोरेगाव घडवू, भीमा कोरेगाव घडवू.
बापाच त्या नाव मंगेशा, बापाच त्या नाव मंगेशा, चला काळजावरी कोरू. नाद आमचा, नाद आमचा, संविधानासाठी टाळ्या. नाद आमचा, शेवट करते. नाद आमचा, नाद आमचा नका रे करू. आरतीला अशा टाळ्या नाही वाजत बरं. नाद आमचा नका रे करू, नाद आमचा नका रे करू, आम्ही घरात घुसून
आम्ही घरात घुसून मारू, आमचा नका रे करू, आम्ही घरात घुसून मारू, घरात घुसून मारू, आमचा नका रे करू रे, आम्ही घरात घुसून मारू रे.
नाद आमचा नका रे करू, आम्ही घरात घुसून मारू.